आयोजित केलेल्या स्वर्गीय.जी.पी. दाभाडे साहेब यांच्या स्मरणात जे व्यासपीठ आपण या ठिकाणी निर्माण करतोय त्याचं भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे व्यासपीठ होईल. मी आता त्याचं डिझाईन पाहिलं तर एक चांगलं व्यासपीठ ग्रामस्थांनी उभं करायचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाला थोडीशी वेगळी छाया आहे दुःखाची. बेल्याचे आपले पिंगट यांचं निधन झालं परवाच्या अपघातात आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना तिकडं जायचंय. मलाही दुसरा एक कार्यक्रम आहे आणि नंतर मी पुढच्या ट्रिपमध्ये बेल्याला जाईन. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शंकरशेठ पिंगळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाशराव पवार, तालुक्याचे अध्यक्ष मानसिंगराव पाचुंदकर, राजेंद्र गावडे, गावचे सरपंच राजेंद्र दाभाडे, संपतराव पानमन, सावित्रासाहेब थोरात, बाळासाहेब ढोमे, बाबाजी निची, रामदास ढोमे, रामदास दरेकर, दामूशेठ दाभाडे, त्याचबरोबर बाळशीराम ढोमे, रामदास ढोमे, किरण ढोमे, नवनाथ महाराज माशेरे, विकास दाभाडे, गोपाळ दाभाडे, कारभारी दाभाडे, निवृत्ती शेठ बोंबे, बिपिन थिटे, सतीश गोडसे, सेवानिवृत्त DYSP Dayanand Dhome, Babaji Gawade, Bunty Dhokle, Pravin Dhokle, Nitin Dhokle, Bhausaheb Dhokle आणि उपस्थित गावचे सन्माननीय सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आज या कार्यक्रमाला यावं अशा प्रकारचा आग्रह ग्रामस्थांनी धरला. खरं तर काही दिवसापूर्वीच मी गावात येऊन गेलो होतो, परंतु आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी यायची संधी मिळाली. दाभाडे साहेबांच्या बाबतीत नवीन काही सांगायची गरज आहे अशातला भाग नाही. एक शेतकरी कुटुंबामधला व्यक्ती पोलीस विभागामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिसला लागल्यानंतर आयुष्यभर त्यांनी पोलीस म्हणून, अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि कधी मागे सरले नाही. सेवा करत असताना सुद्धा आपण गावाचं, गावाच्या मातीचं काहीतरी देणं लागतो या भावनेनं त्यांनी नेहमीच एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायची त्यांची भूमिका ठेवली आणि गावासाठी काही ना काही, काही ना काहीतरी ते करत राहिले. कारण प्रत्येकाला असं वाटतं की माझं गाव सुंदर असलं पाहिजे, माझी शाळा सुंदर असली पाहिजे, माझ्या गावामधल्या सगळ्या सुखसुविधा पूर्ण त्या ठिकाणी असल्या पाहिजे आणि या भूमिकेमधून ते शेवटपर्यंत काम करत राहिले. आज त्यांच्याच नावानं हे व्यासपीठ आपण या ठिकाणी बांधतोय. हे व्यासपीठ बांधल्यानंतर निश्चित प्रकारे त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना देखील या ठिकाणी होईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. बातमी मी आपल्याला कळालेलंच आहे, परंतु साधारणतः चांडोह ते पिंपरखेड रस्ता 8.5 किलोमीटरचा रस्ता आहे. त्याचं बजेट आहे 14 कोटी 95 लाख रुपये आणि आता मंजूर झालेले आहेत 71 लाख रुपये. ही तुमची सगळ्यांची खूप दिवसापासूनची मागणी होती आणि ही मागणी याला त्या कारणानं मागं राहत होती, ती आता पूर्ण करण्याचं काम आपण केलेलं आहे. आता जवळजवळ या 42 गावातले बहुतेक रस्ते पूर्ण झालेले आहेत. काही राहिले असतील तर ते आता नजीकच्या काळामध्ये ज्या वेळेला DPDC आणि जिल्हा परिषदचे 30-54 आणि 50-54चे कामं फायनल होतील, त्याच्यामध्ये त्या कामांचा समावेश हा आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. कालच मी अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करत होतो आणि त्यांना सांगत होतो की आपण बाकीची कामं इतकी करतो, पण ती कामं काही लोकांना झाली काय नाही झाली काय असं त्याच्यामधून वाटतं. पण माझ्या मनामध्ये एक जी खंत आहे, आज आमच्या सगळ्या भागामध्ये शाळांमध्ये, मग मराठी शाळा असतील, हायस्कूल असतील, या ठिकाणी मुलांना आणि मुलींना वॉशरूमची जी सुविधा आवश्यक पाहिजे ती बऱ्याच ठिकाणी नाही. सरकारी खर्च हा खाजगी महाविद्यालयात करता येत नाही, परंतु जिल्हा परिषदची शाळा, अंगणवाडी, बालवाडी या ठिकाणी या सुविधा उभ्या करायच्या आहेत आणि हायस्कूलमध्ये किंवा 11वी 12वीच्या सेक्शनमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कशा सुविधा उभ्या करायच्या त्याचा विचार आम्ही कालच केलेला आहे. आणि नुसतं एका गावापुरतं नाही, तर या आंबेगाव तालुक्यातली सगळी गावं आणि शिरूर तालुक्यामधली 42 गावं, या सगळ्या गावांमध्ये ही टॉयलेटची व्यवस्था करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी म्हणजे तिथं काही बोर्डच लागला पाहिजे असं काही नाही, परंतु जी गरज आहे ती गरज पूर्ण करणं हे महत्त्वाचं आहे, कारण ती आपली प्राथमिक सुविधा आहे आणि ती सुविधा पूर्ण करून द्यायचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. शिक्षणामध्ये बऱ्याच अडचणी इथे येतात. प्रास्ताविकामध्ये सांगितलं की शिक्षण भरतीचा प्रश्न आहे, हा सगळ्या राज्यातच आहे, परंतु आता सगळंच मध्ये गाडं बिघडून गेलं होतं की 1999ची 1919ची निवडणूक, 2019ची निवडणूक झाल्यानंतर कोविड जो आला, त्या कोविडमध्ये आपले जवळपास 2 वर्ष त्याच्यामध्ये गेले आणि त्या काळामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी आपल्या सगळ्यांच्या समोर उभ्या राहिल्या. आता कोविड गेला तर मग राज्यामध्ये काही राजकीय घडामोडी घडल्या, त्याचा काही परिणाम झाला आणि त्याच्यामुळे थोडीशी कामं जरा मागं राहिली. आता सगळं सुरळीत झालेलं आहे आणि सुरळीत झाल्याच्या नंतर मग गावची नर्स असो, डॉक्टर असो, शिक्षक असो, या सगळ्या जागा भरून त्या त्या ठिकाणी द्यायच्या ही व्यवस्था आता करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार कामाला लागलेलं आहे. आणि त्यामुळं आपली शिक्षण भरती या गोष्टी निश्चित प्रकारे आपण त्या ठिकाणी करू आणि त्याच्यातून या शिक्षण भरतीमधून विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळेल. मला पिंपरखेडच्या मुलांचा आणि मुलींचा नेहमीच अभिमान वाटतो, कारण इतकं सुंदर असं गायन इथली मुलं करतात आणि मुलं काय मुली काय, म्हणजे त्यांना कुठल्या तरी एखाद्या दुसऱ्या स्टेजवर नेऊन राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर गायला लावलं पाहिजे, असं माझं मत, त्याच्यातलं मत आहे. इतकं पहिल्यापासून, आणि हे आत्ता नाही, हे मी काही वर्षापासून बघतोय आणि तेव्हापासून ही मुलं आपलं हे कौशल्य त्या ठिकाणी दाखवत आहेत आणि निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये अशी जरी माजी विद्यार्थी जरी असले, कारण आता आपण टीव्हीवर बघतो, अनेक कार्यक्रम बघतो, हवा येऊ द्यासारखे किंवा आता नवीन संगीताचे सुद्धा कार्यक्रम निघालेले आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा खेड्यापाड्यातली गरीब घरातली मुलं इतकं सुंदर गातात आणि पुढं त्याच्यामधून त्यांचं भविष्य त्यांनी गायक म्हणून त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. तर तसं आपल्याही भागामध्ये मी इतकं चांगलं गायन अन्य कुठल्या शाळेमध्ये पाहिलं नाही, परंतु आपल्या शाळेमध्ये हे गायन जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण करतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. जास्त बोलून मी आपला वेळ घेत नाही, परंतु तुमचा जो वॉश बेसिनचा कार्यक्रम म्हणजे बाथरूमचा जो कार्यक्रम आहे टॉयलेटचा, तर तो टॉयलेटचा कार्यक्रम सुद्धा निश्चित प्रकारे पूर्ण केला जाईल. त्याच्यासाठी आवश्यक असणारा निधी हा 30 लाख रुपयाचा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. एवढंच मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय माता.